नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज म्हणजे बऱ्याच जणींना katori blouse शिकण्याची खूप इच्छा असते, पण ज्या ताईंचे 36 साईजचे आहेत त्यांच्यासाठी आज खूप छान असा कटोरी ब्लाऊजची अगदी परफेक्ट कटिंग तुम्हाला शिकवणार आहे, जेणेकरून तुमचा कटोरी ब्लाऊजचा जो काही प्रॉब्लेम आहे ते सर्व काही सॉल्व्ह होईल. तर अशा पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग पाहणार आहे. तर आपली सिरीज चालू आहे 28, 30, 32, 34 या साईजच्या मी पेपर कटिंग व्हिडिओ लागोपाठ टाकलेले आहेत. तुम्हाला सिरीजनुसार पाहायचं असेल तर तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. आणि तुम्हाला जर माझे readymade paper pattern available order करायचे असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बाकीचे जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत हे 3-4 साईजचे, त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही मेन्शन करू शकता. चला व्हिडिओला सुरुवात. तर इथं पाहू शकतात मैत्रिणींनो, आपण हा पेपर घेतलेला आहे. 36 साईज आपल्याला कटोरी ब्लाऊजची मापे जी आहेत ती कोणती कोणती घ्यायची आहेत, किती घ्यायची आहेत ते सर्व तुम्हाला इथे पाहणार आहेत. तर तयार उंची मी 13.5 ठेवलेले आहे. अस्तरचं म्हणजे पाठीमागलचं आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आहे, पुढच्या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचं असतं. म्हणजे आपण पाठीमागं काय करणार आहेत, हे पहा, अशा पद्धतीने आपण पाठीमागे 13.5 प्लस आपण 1 इंच मिळवलं की आपल्याला इथं 14.5ची पूर्ण जी काही लांबी आहे ना ती घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तो 9 घेतलेला आहे. 9 मध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. तर आपण 9 मध्ये 2 इंच शिलाई मार्जिन केले की आपल्याला 11ची घडी घ्यायची आहे. कंबर आहे आपली चौथा भाग जो आहे तो 8.5 प्लस 2 इंच शिलाईसाठी टोटल आपल्याला 10.5ची कंबर घ्यायची आहे. 36 साईजला शोल्डर आपल्याला 5.25 घ्यायचा आहे, मोंढा घ्यायचा आहे 5.5, पाठीमागलचा गळा जो आहे तो 9.5 घ्यायचा आहे. तुम्हाला 10 घ्यायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. पुढचा गळा जो आहे तो 6 घ्यायचा आहे. तयार म्हणजे जितके आपल्याला उंची टाकायची आहे ती घ्यायची आहे 6. कटोरी ब्लाऊज कटोरीचा जो माप आहे तेही आपल्याला 5.5 घ्यायचा आहे, म्हणजे आपला मोंढा आणि कटोरी सेम येणार आहे. बाही घडी घ्यायची आहे आपल्याला, छातीचा चौथा भाग आहे 9, 9 मध्ये अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. टोटल 9.5ची आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. बाही लांबी घ्यायची आहे, तयार बाही असेल तुमची 5 तर आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी 1 इंच घ्यायचा आहे. साधा ब्लाऊज पीस असेल तर कंपल्सरी आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे आणि कंपल्सरी अस्तरची असेल तर 1 इंच घ्यायचा आहे. तर इथं आपण अस्तरच्या ब्लाऊजचं माप टाकत आहेत तर 5 प्लस 1 इंच बरोबर 6ची आपण लांबी टाकणार आहेत. बाही दंड आहे आपला 5.5 प्लस आपल्याला इथं 2 इंच घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे आपल्याला, शिलाई मार्जिनसाठी आपण 2 इंच घेणार आहेत. तर 5.5 मध्ये 2 इंच ॲड केलं तर आपल्याला इथं थोडंसं चुकीचं झालेलं आहे, पाहू शकता. तर 5.5 मध्ये जर आपण 2 इंच ॲड केलं तर आपल्याला इथं 7.5 भेटणार आहे. काय भेटणार आहे, चुकून माझ्याकडून इथं 6.5 झालं, 7.5 भेटणार आहे. अशा पद्धतीने इथे मापे जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवणार आहेत आपण. आता इथं हा पेपर घेतलेला आहे, या पेपरवर आपल्याला अशा पद्धतीने लांबी जी आहे ते टाकून घ्यायची आहे. 14.5 प्लस आपल्याला पुढचा भाग जे आहे ते आपल्याला या साईडने टाकून घ्यायचा आहे. पाठीमागलचा जो आहे तो खालच्या पेपरवर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. फक्त तुमचा मोंढा किंवा शोल्डर जे आहे अगदी परफेक्ट कट होण्यासाठी आपण दोन्हीही पार्ट सोबत कट करणार आहेत. तर 13.5 प्लस आपण पाठीमागे 14 करणार आहेत आणि पुढचा जो आहे अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे आपली 15ची परफेक्ट लांबी आहे. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे 9, 9 मध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचं आहे शिलाईसाठी. तर आपल्याला टोटल ही 11ची घडी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने पण 11ची घडी घ्यायची आहे. अशा रीतीने आपण इथंही 11ची घडी जी आहे ती मार्किंग करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं लाईन घ्यायची आहे मारून. अशा रीतीने आपण हे लाईन मारून घेणार आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण हे लाईन मारून घेतलेले आहे. आता आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर किती आहे आपलं 5.25. अशा रीतीने आपण इथे 5.25 वर मार्किंग केलेले आहे आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 5.5चा. कितीचा घ्यायचा आहे आपल्याला 5.5चा मोंढा घ्यायचा आहे. इथं आपण हे 5.5चा मोंढा जो आहे तो टाकून घेतलेला आहे. या साईडने पण आपल्याला 5.5 वर मार्किंग करायचे आहे आणि हा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. पाहू शकता अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.25. अशा रीतीने आपण हे 2.25चं गळ्याची रुंदी जी आहे ती घेतलेली आहे. पाहू तर आपण इथे काय केलेलं आहे, मोंढा तो टाकून घेतलेला आहे. आता हा 5.5चा मोंढा जो आहे त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर अशा पद्धतीने टेप फोल्ड करायचा आहे. मध्य काढला की आपल्याला इथं मिळणार आहे 2.75. तर इथं पाहू शकतात 2.75चं मार्किंग झालेलं आहे. छातीचा चौथा भाग आहे आपला 9, 9 पशी आपण इथं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कंबर जी आहे ती 8.5 प्लस आपल्याला 2 इंच मिळून घ्यायचं आहे. टोटल आपल्याला 10.5ची कंबर जी आहे तर इथं मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे मार्किंग जे आहे ते मी करून घेतलेले आहे. आता आपण इथून हे कमरेचा जो भाग आहे तो आपण या पद्धतीने असा क्रॉसमध्ये घेणार आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे क्रॉसमध्ये आखून घेत आहेत. आणि आपला हा 8.5चा कुठं आहे भाग, 8.5चा जिथं भाग आहे तिथं आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचे आहे. पाहू शकतात अशा रीतीने. आणि आपल्याला इथं काय करायचं आहे, ही जी लाईन आहे ती अशी मारून घ्यायची, म्हणजे आपली ही एक्स्ट्राची जी शिलाई मार्जिन असते आपली ती आपल्याला इथं या पद्धतीने घ्यायची आहे. आता आपल्याला पुढचा गळा जो आहे तो आपण किती घेतलेला आहे, 6 घेतलेला आहे. तर आपण इथं 6 वर मार्किंग करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं गळा रुंदी जी आहे ती 2.25ची जी आहे तीच घ्यायची आहे आपल्याला. आणि इथूनही आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागलच्या मोंड्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला 1.25 आणि पुढच्या मोंड्याची खोली घ्यायची आहे आपल्याला 0.75. अशा पद्धतीने आपण हे दोन्हीही मोंड्याचे आकार जे आहेत ते घेतलेले आहेत. इथं आपल्याला 0.25 इंच खालच्या साईडने घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा आकार जो आहे तो व्यवस्थित असा आला पाहिजे. त्याच्यासाठी अशा रीतीने आपण हा मोंड्याचा आकार जो आहे तो इथे जॉईन करणार आहे. पाहू शकता अशा रीतीने. त्यानंतर आपल्याला पुढचाही मोंड्याचा आकार जो आहे तो अशा पद्धतीने द्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने हे दिलेलं आहे. इथं क्रॉसमध्ये का घेतलेलं आहे, फिटिंग आपली व्यवस्थित येण्यासाठी इथे आपण थोडंसं क्रॉसमध्ये घेतलेलं आहे. तसंच आता आपण इथं काय करणार आहेत, अर्धा इंच आपण वर घेणार आहेत. त्यानंतर इथं पाव इंच आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. पुढचा मोंड्याचा आकार जो आहे तिथून आपल्याला क्रॉसमध्ये आपल्याला इथं 2.5 वर मार्किंग करायचे आहे. त्याच्या अगोदर आपल्याला 3.5ची क्रॉस पट्टी जी आहे ती आखून घ्यायची आहे. 3 वर एक मार्किंग करायचे आहे. या साईडने पण आपल्याला 3 वर क्रॉस पट्टीचं मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण इथे सरळ लाईन जी आहे ती आखून घेणार आहे. पाहू शकतात या पद्धतीने. तसंच आपल्याला हा जो भाग आहे, आता आपण ही पूर्ण घडी किती घेतलेली आहे, 11ची घेतलेली आहे. 11चा आपल्याला मध्य काढायचा आहे. 11चा मध्य काढला की आपल्याला इथं किती मिळणार आहे, 5.5 मिळणार आहे. तर आपले कटोरी जी आहे ती कितीची येणार आहे, 5.5ची येणार आहे. पाहू शकतात इथे आपली 5.5ची कटोरी जी आहे ती अशा पद्धतीने आलेली आहे. आता इथून काय करायचं आहे आपल्याला, हा जो आपण भाग केलेला आहे इथून आपल्याला हा कटोरीचा जो आकार आहे तो या पद्धतीने आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे जॉईन करून घेत आहेत. इथे तुम्ही डॉट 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 केलं तरी चालतंय किंवा असं डार्क ओढलं तरी चालतंय. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीचा आकारही देऊन घ्यायचा आहे. अशा रीतीने आपण हे क्रॉस पट्टीचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहेत. आणि इथे आपल्याला गळ्याचा जो आकार आहे तोही देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हे कटोरीचा पण आकार दिलेला आहे. आता इथे तुम्हाला हे झालेलं आहे. आता इथं आपलं शोल्डरचा जो भाग आहे तो आपण पाव इंच फक्त गळ्याच्या साईडने घेणार आहेत, फक्त पाव इंच गळ्याच्या साईडने घेणार आहेत. अशा रीतीने आपण हे व्यवस्थित असं मार्किंग करून घेणार आहे. तर आपण हे katori blouse पुढचा भाग 36 साईज इथं किती घेतलेला आहे आपण, 36 साईजला मोंढा किती घेतलेला आहे, 5.5. शोल्डर आहे आपलं, शोल्डर आहे 3 इंच. पुढचा गळा आहे आपला 6. तयार कटोरी आहे आपली 5.5. त्यानंतर क्रॉस पट्टी आहे आपली पुढच्या साईडला 3.5. इकडं आहे आपली 3 इंच. इथं 2 इंच आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे एक्स्ट्राचं मार्जिन.
अशा पद्धतीने आता हे पूर्ण मी आखून घेतलेलं जे आहे आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे, पाठीमागलचं आणि पुढचं सेम. त्यानंतर आपल्याला खालच्या पार्टवर पाठीमागलचा उंची आखून घ्यायची आहे, गळा आखून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. आता मी इथं काय करणार आहे, हे जी पार्ट आहे ती सेपरेट दोन्ही पार्ट मी कट करून घेत आहे. अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट सेपरेट सेपरेट कट करून घेतलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने कट केलेले आहेत. हे साईडला ठेवू तोपर्यंत आपण आता पाठीमागलचा गळ्याची उंची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण गळ्याची उंची किती घेतलेली आहे, 9.5, 9.5 वर मार्किंग करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण उंची किती घेतलेली आहे, आपण पूर्ण उंची घेतलेली आहे 13.5 प्लस आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे, 14.5 वर मार्किंग करायचे आहे. गळा रुंदी जी आहे ती 2.25 घेतलेली आहे, तर आपल्याला 2.25चीच घ्यायची आहे. खालच्या साईडने आपल्याला 2.5 वर मार्किंग करायचे आहे गळ्याच्या. अशा रीतीने आपण हे व्यवस्थित असं मार्किंग करून बॉक्स तयार करणार आहेत. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. याला आपण गोल गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहे. तुम्हाला चौकोनी कट करायचा असेल तर तुम्ही चौकोनी पण कट करून घेऊ शकतात. आता हा एक्स्ट्राचा जो भाग आहे तोही आपल्याला आखून घ्यायचा आहे. हे पहा, एक्स्ट्राचा जो भाग आहे तोही आपण आखून घेतलेला आहे. आता आडवा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 4.5 आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच. या साईडने अर्धा इंच, या साईडने आपल्याला अर्धा इंच, अशा पद्धतीने उभा टक्स किती घेतलेला आहे आपण, अशा रीतीने आपण उभा टक्स घेतलेला आहे 4 इंच. आडवा टक्स घेतलेला आहे आपण 4.5, पाठीचा गळा घेतलेला आहे आपण 9.5. पूर्ण तयार उंची किती घेतलेली आहे आपण, 13.5 प्लस 1 बरोबर 14.5. katori blouse पाठीचा भाग किती साईजचा आहे, 36 साईज. इथं आपलं शोल्डर आहे 3 इंच, इथं आहे आपला मोंढा. अशा पद्धतीने हे मार्किंग केलेलं आहे. आता हाही कट करून घ्यायचा आहे आपल्याला पेपर, म्हणजे हे गळ्याचा आकार एक्स्ट्राचा जो आहे तो आणि हा जो पुढचा जो भाग आहे तोही आपण व्यवस्थित असं सर्व पार्ट मी कट करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपलं इथं हे मार्किंग झालेलं आहे. इथं तुमचं हे शिलाईमध्ये जाणार आहे. हे अर्धा इंच तुमचं हे शिलाईमध्ये जाणार आहे. पाव इंच तुम्हाला इथं पायपिंगसाठी लागणार आहे आणि हे राहिलेलं जे शोल्डर आहे ते तुमचं राहणार आहे 2.25 पर्यंत. अशा पद्धतीने आपण हे कट केलेलं आहे. आता आपल्याला छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी पण तयार करायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला हा जो पेपर आहे तो असा घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे बंद बाजू ज्या साईडने आहे त्या साईडनेच आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे. तर आता इथे मी हे पहा आपल्याला किती घ्यायची आहे, 9 प्लस अर्धा इंच अशा पद्धतीने 9.5ची आपण घडी घेतलेली आहे. आता इथे लांबी किती घेतलेली आहे आपण, 5 घेतलेले आहे. 5 प्लस 1 इंच म्हणजे आपल्याला टोटल 6ची लांबी घ्यायची आहे. त्यानंतर या साईडने पण आपल्याला 6 वर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर हा बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला 2.75. त्यानंतर हे 9.5 जे आहे त्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. 9.5चं सेंटर जे आहे ती 4.75 येणार आहे. 4.75 पासून आपल्याला इथे घ्यायचं आहे. कॅप हाईट किती घेतलेले 2.75, 2.75 वर मार्किंग केलेले आहे. आणि इथे आपल्याला हे 1ला 1 रेषा कमी, 1ला 1 रेषा कमी अशा पद्धतीने हे पॉइंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिलाईसाठी कपडा जो लागत असतो तो आपण घेतलेला आहे 2 इंच. दंड फिटिंग घेतलेली आहे आपण 5.5 किंवा तुम्हाला 6 पाहिजे असेल तर तुम्ही 6 पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला किती पाहिजे ती. तुमची जितकी दंड फिटिंग आहे तितकी घ्यायची आहे. तिथून पुढे आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी जो भाग लागत असतो तो घेतलेला आहे. अशा रीतीने आपण हे मार्किंग करत आहेत. हे पहा या पद्धतीने आता आपण हे पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो अशा रीतीने हे पहा द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचाही फिश आकार जो असतो तो पण आपल्याला हे पहा. आता इथं आपण लांबी किती घेतलेली आहे, लांबी घेतलेली आहे आपण 5 प्लस 1 बरोबर 6. पूर्ण बाही घडी किती घेतलेली आहे आपण 9 प्लस अर्धा बरोबर 9.5. दंड किती घेतलेला आहे आपण 6. इथं 5 लिहिलेला आहे पण आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, 6 पण घेऊ शकतात. प्लस 2 बरोबर 8. त्यानंतर इथं कॅप हाईट घेतलेले आहे आपण, कॅप हाईट घेतलेले आहे 2.75 म्हणजे 2.75, 2 इंच मार्जिन. अशा पद्धतीने हे पूर्ण आपण व्यवस्थित अशी कटिंग केलेले आहे, म्हणजे आखून घेतलेलं आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. हे पहा, आपण ही बाहीची कटिंग झालेली आहे, हे साईडला ठेवून देणार आहेत. आता राहिलेली आहे आपली कटोरी. आता हे आपण कटोरी जी आहे ती दररोजच्या प्रमाणे आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची आहे. खालच्या साईडने आपल्याला 1.5 इंच अंतर सुटलं पाहिजे. पाहू शकता इथं आपलं 1.5 इंच अंतर सुटलेलं आहे, अगदी परफेक्ट. वरच्या साईडने आपण 0.25 इंच अंतर सोडणार आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरी जी आहे ती छोटी कटोरी आपण आखून घेणार आहे. अशी आपल्याला उतरवून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे उतरवून घेतलेले आहे. आता आपल्याला जसं की आपण या साईडने 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे तसंच आपल्याला इकडच्या साईडने पण 1.5 इंच अंतर सोडायचं आहे आणि अर्धा इंच अंतर आपल्याला वर घ्यायचं आहे. सरळ मार्किंग करायची नाही आहे आपल्याला, क्रॉसमध्ये करायची. तयार कटोरी आपली 5.5 आहे, 5.5चा आपल्याला सेंटर काढायचा आहे. त्यानंतर सेंटरपासून पण आपल्याला 1.5 इंच अंतर खालच्या साईडने घ्यायचं आहे. अर्धा इंच अंतर जिथे घेतलेलं आहे त्याच्यावर आपल्याला 4.5 वर मार्किंग करायचे आहे. इथून वर इकडे शिलाईसाठी कपडा आपल्याला अर्धा इंच लागणार आहे, तो घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे कटोरी जी आहे ती इथे जॉईन करायची आहे. हे पहा, आता याला आपण डार्क करून घेऊत. हे पहा, त्यानंतर आपल्याला हा पॉइंट इथे जॉईन करायचा आहे आणि हा पॉइंट जो आहे अर्धा इंचाचा तो पण पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आता गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा रीतीने इकडच्या साईडने आपल्याला 1.5 इंचा टक्स घ्यायचा आहे, या साईडने आपल्याला 1.5 इंच टक्स घ्यायचा आहे. उभा टक्स जो आहे तो आपल्याला 3.25 पर्यंत घ्यायचा आहे, म्हणजे आपला आकार जो आहे तो व्यवस्थित येतो. इथून आपल्याला अशा पद्धतीने इथे मार्किंग करायचे आहे. आता हे नंतर करायचे आहे, अगोदर आपण हे कट करून घेऊ. पण इथं आपल्याला एक्स्ट्रा जे कपडा लागणार आहे तो आपल्याला किती पाहिजे, इथं इथं पाहिजे आपल्याला 2.75, इथं पाहिजे आपल्याला 2.75. मग आता हे 2.75 2.75 आपलं 5.5 झालं, ते परफेक्ट आपल्याला कपडा ॲड झालेला आहे. मग तुमचा इथं कपडा जो आहे ना तो जास्त झाला तर आपल्याला एक्स्ट्राचा जो हा कपडा आहे तो कट करून टाकायचा असतो. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. हे खूप महत्त्वाचे टिप्स आहे, तुम्हाला अशा पद्धतीने चेक करून पाहायचे आहे. म्हणजे आपली कटोरी जी आहे ती अगदी परफेक्ट मापे घेण्यात थोडंसं असं कमी जास्त होत असतं, त्याच्यासाठी हे चेक करायचं आहे. हे पहा, आता हे मी कट करून घेत आहे. तर हे पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं हे कट झालेलं आहे. आता हे आपण साईड पीसला ठेवून पाहणार आहेत. कटोरी जी आहे ती अशा रीतीने आपण ही साईड पीसला ॲडजस्टमेंट केली की आपल्याला कटोरी फक्त साईड पीसला लावल्याच्या नंतर फक्त अर्धा इंच पाहिजे एक्स्ट्रा. मग आता इथं जास्त आहे, मग काय करायचं आहे आपल्याला इथून थोडासा आकार जो आहे तो व्यवस्थित द्यायचा आहे कटोरीचा, म्हणजे आपला हा परफेक्ट कटोरी जी आहे ती होणार आहे. आणि तुमचा पुढचा कटोरीचा आकार बी आहे ना तर तोही आपल्याला आकार इथं व्यवस्थित असा मिळणार आहे. हे आकार जो आहे तो तुम्हाला चेक करूनच घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती अटॅच होत असते. पहा इथं एक्स्ट्रा आपल्याला फक्त अर्धा इंच घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो पाहू शकतात याचा आकार खूप खूप सुंदर असा गोल आलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही चेक करून कटोरी वापरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण 36 साईजची पूर्ण पेपर कटिंग जी आहे ती पाहिलेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला ही पेपर कटिंग आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही याच्यामध्ये तुम्हाला डाऊट आला असेल तर तो पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले दररोजचे व्हिडिओ येण्यासाठी नोटिफिकेशन त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.